चला भाऊ बहिण, जेवण करायचं चला. काय कामावून आलो, आज उशीर झाला यायला बरं का, उशीर झाला. आल्यावर काय आंघोळ केली आणि म्हणलं चला आता हो का कडक बाजरी भाकर केली मी कडक, परत कालवण गरम केलंय, फुलवरचं कालवण आहे मस्तपैकी असं. आता काल दोन दिवस झाला दाजीचा काही व्हिडिओ नाही, म्हणजे टायमिंग मिळत मिळत नाही हो कामाला कामाला आता तुम्हाला तर माहिती आहे दाजी कामाला जातोय ना, त्याच्यामुळे टायमिंग मिळत नाही. आता मला मग भाऊ बहीण म्हणतात की दाजी रोज एक व्हिडिओ टाका. मग आता आठ दिवस घरी होतो मी, रोजची रोज व्हिडिओ अपलोड करत होतो. पण एकदा कामाला गेलो ना आता तिकडं काय होतं माहिती आहे तुम्हाला की काही वेळेस मुक्कामी राहावं लागतं, आणि मुक्कामी राहायचं म्हणलं की मग आपल्याला व्हिडिओ जमत नाही तिकडे काढायला. तरी बी मी तिथं गेल्यावर मागच्या वेळेस तुम्हाला मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, म्हणजे बुवा रस्त्यानी म्हणा तिथं असताना म्हणा असा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे मी, असं काय नाही. पण घ्या समजून आता दाजीला भावा ना बहिण, आता आज मला उशीर झालाय, तुम्हाला व्हिडिओ उशिरा बी येईल, उशीर म्हणजे उशीर झालाय म्हणजे उशिराच व्हिडिओ येणार आहे. पण चला जेवण करायला म्हणलं आता कसं आहे आपलं, आल्या आल्या मस्तपैकी आंघोळ केली, ही जेवण गरम केलंय आणि दाजीने सुरुवात केली जेवण, कडक भाकर एकदम बाय मस्तपैकी लागते खायला. आता काय बाकीची बसली सगळी जेवण, पोरी आता तुमची poonam ताई सगळे जेवण करून बसली. आता आपल्याला होतंय उशीर, मग आपल्याला येऊ तर ती काय उशीरपर्यंत थोडं थांबणार आहे. तिला गोळ्या चालू आहे तर तुम्हाला माहिती आहे, आणि त्या गोळ्या चालू असल्यामुळे मग जेवण करावं लागतंय ना. तरी मला बायकोचा फोन आला, कवाशी येणार आहे तुम्ही, जेवू का मी जेव म्हणलं.
आता मग भाजीपाला ते सगळं संपलाय, सामान संपलंय, काय आणावं लागेल सामान. आता काय होतंय, आता तुम्हाला तर माहिती आहे, दाजीला जावं लागतं अकरा साडे अकरा वाजता इथून जावं लागतं काम. आणि उरकाता उरकाता आहे ना टाईम होतो आणि मग तीच होतंय ना, दाजीला व्हिडिओ बनवायला टाईम मिळत नाही. पण चला कसं आहे बाबा बहिणू, आपल्याला कामातून जसा वेळ मिळेल, जसं टायमिंग मिळेल तसं आपण इकडं व्हिडिओ टाकण्याचं काम करणार. आता मग जमून आलंय, दिवसभर काम करायचं, जीव दमून जातो. अंगण तीन मसलंय मरणाचं दुखत का तुम्हाला गोळी दाखवतो. दाजीने कसं गोळ्याचं पाकिट तुम्हाला दाखवलं मागे हो, गोळ्याचं पाकिट संग येईल. आणि जास्त करून हे मानगाटा येत ना, मानगाटा याला लय त्रास होतो. असे गोणी उचलायची, वाढायची, गोणी उचलायची, पाठी घ्यायची, टाकायची, ही सारखं दिवसभर चालू, बंद नाही. त्याच्यामुळं ही अंग आहे ना, अंग जास्त दुखत. आता तुम्ही बघता दाजीची काय तब्येत नाही, काय नाही, काय नाही, तरी बी दाजी काम करतो. एवढं दाजीच्या मागं ऍक्सिडेंट झाला होता, जी ती म्हणायचं काय दाजी म्हणजे लागलं नाही दाजीला, मुद्दाम दाजी करतोय. माझ्या जागा दुसरा जर असताना माणूस तर महिना दोन महिने उठला नसता हातून हातून. पण तुम्ही बघितलं एवढं लागलं होतं इथं सगळं काय टाका पड्यात, तरी बी दाजी इकडे तिकडे हिंडायचा, घरात बसून नाही राहिला. एवढं टाका पडलं तरी तिथून श्रीगोंद्याला गेलो गाडीवर बसून.
आता अंगावर तर मांस नाही भावा बरं तुम्हाला बघता तुम्ही, पण अंगात आपल्या पूर्ण म्हणजे ताकद ही काय आपल्याला माहित नाही, सगळे हाडकं दिसतात आपली. आता मला म्हणतात हाडकं काय लोखंडाचे हाडकं आहे का काय कळणार, एवढं काम करतोय म्हणजे हा चरबी तर अंगावर नाही. पण चला मी म्हणतो मला कष्टात कष्ट करायसाठी मी म्हणतो मला बळ दिलं हे आपल्या देवाने दिलं. होय, कुठलं बी काम करताना जर माणसाने दडा केला ना होतो त्रास बरं का पाहिजे मग परत नाही त्रास होत. पण माणसाने अंग चोरलं ना मग नाही का. सतत जो काम करतो ना त्याला कावा दुखणी मानी येत नाही. आपल्याला कसं आहे कावा वर्षातून थंडी ताप बस एवढं दुखणं, याच्या व्यतिरिक्त नाही दुखणं. आणि मी म्हणतो चांगलं आहे बुवा आपल्याला, आपल्याला कधी दुखणं बाधा येत नाही, काय नाही काय नाही. ही देवाची ही कृपाच म्हणावं लागेल आपल्याला, कारण शरीर कष्ट केल्यामुळे ना सारखा निचरा राहतो शरीराचा, निरोगी राहतं काम केल्यामुळे, सारखा घाम पडतो ना बाहेर शरीरातून.
त्याच्यात काय होतं माहिती आहे का, ज्या म्हणजे दाजी आहे ना जास्त गरम अन्न खातो, गरम चहा म्हणलं तरी गरम पितो, अन्न बी आपलं गरम करून खातो, त्याच्यामुळे शरीरात आहे ना आपल्याकडे चरबी नाही राहत. डेरी सकट नाही दाजीला, किती जेवा फुल कवा डेरी होत येत नाही. आणि आज तर तुम्हाला सांगतो जेवायचं सगळं मिळणार नाही काम मला. सकाळी काय केलं, सहा आठ साडेआठ वाजता गेलो हॉटेलवर, पोहे खाल्ले आणि त्याच्यावर दुपारी जेवायला नाही जमलं त्याला, काहीच नाही. पाच वाजता जाऊन वडापाव खाल्ला मग बघा. पण तेवढं बरं आहे, तिथं जवळ जवळ हॉटेल आहे सगळे. जेवत जेवत तुमच्याबरोबर भावानं पण बोलत राहिलो.
चला मग बाबा बहिण, काय आता उरकलं जायचं जेवण. आता काय नाही, आराम, झोपायचं आहे आपल्याला आता. गडीभर जरा मालिका बघत बसतो आपली. आपली आवडती मालिका म्हणजे काय, क्राईम पेट्रोल. पिक्चर पिक्चर तर काय आपण बघत नाही. आडल मडळ तर बघत नाही, बघत नाही. चला मग, बाय बाय सगळ्यांना.